श्री स्वामी समर्थ. 4 डिसेंबर 2025 रोजी दत्त जयंती आलेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे या दिवशी गुरुवार आहे. गुरुवार म्हणजे स्वामींचा वार, आपल्या दत्तगुरूंचा वार. तर 2025 दत्त जयंती ही गुरुवारी आलेली आहे. दत्त जयंतीनिमित्त आपण 21 दिवसांच्या सेवेला सुरुवात करणार आहोत आणि ही 21 दिवसांची सेवा आपल्याला 13 नोव्हेंबरपासून सुरू करायची आहे आणि 4 डिसेंबरपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. आणि ह्या 21 दिवसांमध्ये तर तुम्हाला मासिक धर्म आला तर 4 दिवस ही सेवा तुमची धरली जात नाही, त्यामुळे तुम्ही हे 2-3 दिवस आधीही सेवा सुरू करू शकता. त्याचा आता काहींना प्रश्न असतो की ही सेवा मी मठात जाऊन करावी, केंद्रात जाऊन करावी की स्वतःच्या घरी केली तरी चालेल. दत्त जयंती 4 डिसेंबरला आहे, तर या 7 दिवसात सात्विक लहरी खूप मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे आपण सर्वांनी या सेवा करायच्या आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सेवा सांगणार आहेत, त्या सेवा तुम्ही करू शकता किंवा त्यातील तुम्हाला ज्या ज्या सेवा करणे शक्य आहे त्या सेवाही तुम्ही करू शकता. कोणतीही सेवा करताना आपल्याला फक्त करायचे म्हणून करायचे नाहीये, तर ती सेवा मनापासून श्रद्धेने आणि भक्तीने केले तरच आपल्याला त्याचे फळ मिळते. मग ही सेवा आपण मठात करू शकतो, केंद्रात करू शकतो किंवा आपल्या घरातील देवघरात समोर बसूनही आपण ही सेवा करू शकतो. तर 21 दिवस आपल्याला 21 स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचा पठण करायचा आहे. तर दररोज आपल्याला या ग्रंथातील 1 ते 21 अध्याय संपूर्ण वाचायचे आहेत. एका दिवसात तुम्हाला संपूर्ण एक अध्याय वाचायचा आहे, तरच तुमचा एक पाठ किंवा एक पारायण होते आणि असे तुम्हाला 21 दिवसात 21 पारायण करायचे आहेत. ही स्वामी सेवा जो कोणी मनापासून करतो त्याला स्वामी नक्कीच आशीर्वाद देतात. ही अतिशय प्रभावी सेवा आहे आणि ही सेवा तुम्हाला संकल्प सोडून करायची आहे. हा संकल्प आपल्याला सेवेच्या पहिल्या दिवशीच करायचा आहे की ही सेवा मी संपूर्ण यथाशक्तीने करत आहे. आपल्याला ही सेवा मी अखंड करत आहे असं म्हणायचं नाही, कारण अखंड याचा अर्थ असा होतो की त्यात कोणताही खंड पडणार नाही आणि आपण जर कुठे बाहेर गेलो किंवा आपण कोणत्या कामात असलो तर ही सेवा आपल्याकडून अखंड होत नाही. त्यामुळे आपण अखंड सेवेचा संकल्प करायचा नाही, तर यथाशक्तीने ही सेवा करतो असा संकल्प करायचा आहे.
किंवा काही कारणास्तव तुमच्या सेवेमध्ये खंड पडला तर तुम्ही ही सेवा पुढेही करू शकता. म्हणजेच 5 तारीख, 6 तारीख असे तुम्ही 2-3 दिवस पुढे ही सेवा करू शकता. ही सेवा तुम्हाला फक्त 21 दिवस करायचे आहेत, 21 अध्याय पूर्ण करायचे आहेत. दत्त जयंतीपर्यंतच ही सेवा करावी असं काही नाही. तुम्हाला जर कोणती अडचण आली असेल मासिक पाळीची किंवा दुसरी कोणतीही, तर तुम्ही पुढे 2-3 दिवस ही सेवा करू शकता. या दिवसांमध्ये तुम्ही दररोज श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता किंवा तसेच तारक मंत्राचाही तुम्ही सेवा करू शकता. तुम्हाला शक्य असल्यास हा तारक मंत्र पण तुम्ही दररोज 11 वेळा म्हणू शकता, 21 वेळा म्हणू शकता किंवा 108 वेळा तुम्ही हा तारक मंत्र म्हणू शकता. ही सेवा तुम्ही करू शकता. या सेवेला वेळेचे बंधन नाही. तुम्ही जर जॉब करत असाल तर तुम्हाला संध्याकाळी वेळ मिळत असेल तर संध्याकाळी किंवा तुम्हाला जर दुपारी वेळ मिळत असेल तर दुपारी किंवा सकाळी तुम्ही तुमच्या वेळेनुसार ही सेवा करू शकता. पण जर का तुम्ही संकल्प सोडून ही सेवा करत असाल, एखाद्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही ही सेवा करत असाल तर तुम्हाला एखादी वेळ ठरवायची आहे आणि त्या वेळेमध्येच तुम्हाला या सेवेला बसायचं आहे. जर तुम्हाला ही सेवा करणे शक्य नसेल पण तुमची ही सेवा करण्याची इच्छा असेल तर तुम्ही स्वामींची मानसपूजाही करू शकता आणि त्यांना नमस्कार करू शकता. आणि ही सेवा तुम्ही किती मनापासून किती भक्तिभावाने करतात त्याला महत्त्व असते. त्यामुळे तुम्हाला पूजा मांडणी किंवा देवघरासमोर बसूनच ही सेवा करायचं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरात कुठेही बसून ही सेवा, ही मानसपूजा करू शकता. तर या दिवसांमध्ये तुम्हाला ही सेवा करताना दुसऱ्याच्या घरचं खाणं हे बंद करायचं आहे. तुम्हाला या दिवसांमध्ये दुसऱ्याच्या घरचं अजिबात खायचं नाही. तुम्ही तुमच्या माहेरी खाऊ शकता, सासरी खाऊ शकता व ज्या ठिकाणी इटाळ असेल अशा ठिकाणचं अन्न तुम्हाला अजिबात खायचं नाही. काहीजण जॉब करत असतात, बाहेरगावी राहत असतात, तर ते मेसचं जेवत असतात आणि ते जर ही सेवा करत असतील तर त्यांनी या नियमांचं कसं पालन करावे? तर तुम्ही जेवण्याआधी 3 वेळा गायत्री मंत्राचा जप करावा आणि मग जेवण करावे. पण तुम्ही 7 दिवस गुरुचरित्र पारायण करत असाल तर तुम्हाला हे 7 दिवस मेसचं अन्न देखील खायचं नाही.
जर तुम्ही स्वामी चरित्र पारायण करत असाल तर 3 वेळा गायत्री मंत्र म्हणून तुम्ही मेस खाऊ शकता. पण जर तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करत असाल तर हे 7 दिवस तुम्ही ते देखील खाऊ शकत नाही. ही सेवा लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही करू शकतो. विधवा स्त्रिया असो, पुरुष असो, वृद्ध व्यक्ती असो, तरुण असो किंवा कुमारिका असो, कोणीही ही सेवा करू शकतो. तसेच या सेवेच्या काळात आपल्याला मांसाहार कडकडीत बंद करायचा आहे. तसेच ही सेवा सुरू असताना आपल्याला घरातही मांसाहार शिजवायचा नाही. तसेच जे पुरुष ही सेवा करणार आहेत त्यांनी मांसाहार, धूम्रपान, मद्यपान या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. ही सेवा करत असताना जर तुमच्या कुटुंबात कोणती दुःखद घटना घडली तर तुम्हाला ही सेवा तुम्हाला सूतक असेपर्यंत थांबवायची आहे आणि त्यानंतर परत तुम्हाला ही सेवा चालू ठेवायची आहे. तसेच जर तुमच्या कुटुंबात कोणती महिला डिलिव्हरी झाली आणि तुम्हाला इटाळ असेल तर ती इटाळाचे दिवस तुम्हाला तुमची सेवा थांबवायची आहे आणि इटाळ संपल्यावर तुम्हाला परत ही सेवा सुरू ठेवायची आहे. कारण संकल्प घेतल्यावर आपण या सेवेला बांधील असतो, त्यामुळे आपल्याला ही सेवा पूर्ण करावीच लागते. तसेच ही सेवा करत असताना आपल्याला काळे वस्त्र वापरणे वर्ज्य करायचे आहे. तसेच ही सेवा करत असताना तुम्हाला एका बैठकीतच ही सेवा पूर्ण करायची आहे. सकाळी थोडा अध्याय, दुपारी थोडा अध्याय, संध्याकाळी थोडा अध्याय असं करायचं नाही, तर आपल्याला एका बैठकीतच संपूर्ण अध्याय पूर्ण करायचा प्रयत्न करायचा आहे. सेवेला बसण्याआधी आपल्याला पिण्यासाठी पाणी ठेवायचे आहे. तसेच जर तुम्हाला लहान बाळ असेल तर ते उठल्यावर तुम्ही त्याला घेऊ शकता, शांत करू शकता आणि त्यानंतर पुन्हा सेवा सुरू करू शकता. पण दुसऱ्या कोणत्याही कामासाठी तुम्ही सेवेच्या मध्ये उठू नका. जरी तुम्ही ही सेवा आधीपासून करत असाल तर ही सेवा करायला तुम्हाला 1 ते 1.5 तास लागेल. आणि जर या वर्षीपासून कोणी या सेवेला सुरुवात केली असेल, कोणी नवीन असेल तर त्यांना या सेवेला 2 किंवा 3 तासही लागू शकतात. ही सेवा तुम्ही सकाळी पहाटे लवकरही करू शकता, देवपूजा झाल्यावरही करू शकता किंवा सायंकाळी दिवा लागल्यावरही करू शकता किंवा तुम्हाला जसा वेळ असेल तसा तुमच्या वेळेनुसार ही सेवा तुम्ही करू शकता. तसेच ही सेवा करण्यासाठी पहाटेची वेळ ही उत्तम मानली जाते.
स्वामींचा नामजप तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. ही सेवा करत असताना तुम्ही तुमचे शुद्ध विचार ठेवावे. कोणाची सुद्धा निंदा करू नये. घरातील वातावरण आनंदी ठेवावे, त्यामुळे घरात सकारात्मकता येते. सेवा करताना स्वामींचा फोटो किंवा मूर्तीसमोर बसून दिवा व अगरबत्ती लावून आसन घालून बसावे. आपले आसन कोणाला सुद्धा वापरायला देऊ नये आणि ही सेवा आपल्याला दुसऱ्याचं वाईट व्हावं म्हणून करायचे नाही, तर आपल्याला ह्या सेवेचं फळ मिळणार नाही. आपल्याला ही सेवा फक्त आपल्या चांगल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपली अडकलेली कामे पूर्ण होण्यासाठी करायची आहेत. ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनात चांगले बदल घडून येतात, आपल्याला यश मिळते, आपली अडकलेली कामे पूर्ण होतात, तसेच स्वामींची कृपा आपल्यावर राहते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी कथारंग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.